समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मायणी येथे श्री रेवणसिद्ध एक दिवसीय पालखी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री रेवणसिद्ध देवस्थान प्रगट दिनी एक दिवसीय रेवणसिद्ध ते शिंगणापूर पालखी सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. हा सोहळा मायणी मार्गे दरवर्षी जात असतो. भाजपचे मायणी शहराध्यक्ष जालिंदर माळी आणि त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं या पालखी सोहळ्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी विटा मायणी रोडवर श्री माळी यांच्या घरासमोर पालखी थांबते. त्या ठिकाणी दिंडीतील वारकऱ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविक जमले होते. भक्तांना दर्शन झाल्यानंतर पालखी सोहळा शिंगणापूरकडे मार्गस्थ होतो. सोहळा मार्गस्थ होत असताना गावात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं आणि नंतर ती पालखी याच मार्गे रेवणसिद्ध गावी परत जाते आणि दुसऱ्या दिवशी रेवणसिद्ध प्रगट दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो.
पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.